लाईक. नमस्कार, राम राम मंडळी. झालं का सर्वांचं जेवण वगैरे? या सर्वांनी पटापट गप्पा मारायला. अ, अरे हं. अ, मग भाऊ दादा. <laughs> अरे हॉस्टेल सारखीच गोष्ट झाली. धन्यवाद दादा. अ, क- कसं असतं दादा इथं खे- म- म्हणजे रात पण लय लहान आहे आणि लवकर जा येतात शेतातून. कामावर कोण आहे ना मग. आज थोडं हेच झालं ना लाईटमुळं पण आहे. आमच्या कसं आहे, अ, आमच्या बस्तीवर एकूण दहा वीस दहा वीसच्या वरती घरं आहे. तर तेवढे कधी एखादे समजा फ्यूज कधी काटला तर लाईटचा प्रॉब्लेम येतो. इत- एक डीपी आणि वीस दहा वीस लोकांचे घर आहे. वांगच भाजी खाल्ली आणि चपाती खाल्ली भो. आणि बाकीच्यांनी खाल्लं चिकन वगैरे. कारण की आपण शाकाहारी आहे. <laughs> दोन तीन वर्ष झाले आपल्याला सोडून. लाईक करा, कमेंट करा भावांनो पटापट.
नाही, असा प्रॉब्लेम आहे काही काहींचा, म्हणजे कसं आहे, विचार करावा लागतो दादा कोण्या गोष्टीचा थोडा. हो दादा, मजेत आहे. लाईक करा, कमेंट करा भावांनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बापरे, काय दुपटेर वेड्यावानी. पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. ए ए ए ए, ए माझ्या भावाला काढून टाका. हो, एकदम मजेत भाऊ. <clears throat> Like करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोथिंबीरीच्या सुक्या काड्या पेटवल्या, कारण की त्याच्यातून धनी धनिया काढला मी. त्याचा हा दुप्पट आहे, चांगला दुप्पन आहे. लाईक करा, कमेंट करा माझ्या प्रिय प्रिय विद्य मित्रांनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. <clears throat> तू ही मन मेरा. पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. लाईक केलेले नसेल तर, आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा बा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. <clears throat> तू ही मन मेरा. शोधू कुठर माझ्या राजा. सर्वांना विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर व्यंकटरमन. राम राम दादा, राम राम अशोक दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. <coughs> जेवण झालं का दादा?
बापरे! <laughs> ओके दादा, ओके ओके. आता मी जेवण झालं माझं, जस्ट वांग्याची भाजी आणि चपाती. जयस्तुते जयस्तुते श्री महान मंगले शिवास्पदे शिवस्पते. पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. <laughs> आपले ऍक्शन आहे बरं का, ऍक्शन ट्रॅजेडी.
पप्पा फोन लाव.
हा, पप्पाला फोन लावाला आता बॅलन्स नाही माझ्यात. वाट नेट ओपन करेल नसेल दादानी.
नेट ओपन राहतं पप्पाचं.
हो का? काम करतो मग मी, मीच करतो खुद. असं दादा म्हणे दहा पंधरा मिनिटात त्यातून वाट पाहायला लावली आपल्याला. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. दादा सुद्धा येईल राहते लाईव्ह मध्ये.
कोण?
पप्पा.
हम्म.
अरे हाव रे. नमस्कार ताई. नमस्कार ताई, नमस्कार. Thank you ताई लाईक केल्याबद्दल. मी ठीक आहे ताई. झालं का जेवण वगैरे? <coughs> साबुदाण्याची रेसिपी बनवली होती, त्याच्यावर कमेंट केलेली आहे मी. मी ठीक आहे ताई. हो, झालं ना. जेवण झालं आमचं. <laughs> तर कशा आहे ताई? स्वागत आहे तुमचं. मी शिवादादाच्या कम्युनिटी पोस्टमध्ये कमेंट पाहिली आणि मग बघितलं तिथं. हो. आपला वादा तो वादा असतो. कारण की असं टेक्स्ट कमेंट लिहिलेलं असल्या ना, तर मला पण खूप भारी वाटतं. कारण माझ्या तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करता ते खरं आहे. पण आहे ना, ते टेक्स्ट दिसतच नाही तिथं. हे काय चाललं?
स्टँड.
गॅस काय नको करू रे, म्हणजे माझ्या पैशाची वाटलं होतो काय स्टँड जाळून. हे भाऊ दादा.
धन्यवाद. बाबाचा फोन आणि इकडं
बाबा झोपले.
चार्जिंग लावले.
झोपेली.
खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. दुसरी तिसरी असं मला काय माय लाईव्हवरती पहिली बाळ. वैष्णवी ताई राम, thank you ताई, thank you ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
तुला
नमस्कार मनीषा ताई, रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय कृष्ण हरी,
Thank you ताई. आणि हसताय ताई, माय याच्यावर पहिली वेळ वेळ भेटायची.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
उद्या मोजले, आता लाईव्ह मोजले नाही मोजले. मायाच्यावर पहिलीच भेट आहे तुमची माझ्या लाईव्ह वरती. आहे तिकडे विदर्भामध्ये बोलतो मोहत्व. मनीषा ताई हसतात, वैष्णवी ताई हसतात. Thank you ताई, thank you. असं साचत राहा आणि असंच लढत राहा. असा एक हातचे दोन हात. देवानंद आलेला आहे का रे?
का बाई तू स्वराज.
हो हो, पण माझ्या लाईव्ह वरती पहिलीच वेळ आहे मग, असं समजून चला. माझ्या लाईव्ह वरती नवीन ग्रह प्रवेश.
तुम्हाला नाही करायला मी काही.
हो मनीषा ताई, मी बावर
तुम्हाला कुठं काय करली हे मी हाती तर
काय रे बाबा, मला भीती वाटते ना तशी. <laughs> हम्म, तू ही मन मेरा. हो का? <laughs> फाय जीचा फोन आहे ना त्याला मग. फाय जीचा फोन येतो मग. फाय जीचा का फोर जीचा आहे? राकेश दादा नमस्कार. नमस्कार, धन्यवाद लाईक केल्याबद्दल दादा. हो धन्यवाद दादा, खरं आहे. हो येते ना. शुभ संध्याकाळ सर्वांना.
तुम्हाला नाही करायला काही.
वैष्णवी ताई नमस्कार. राकेश दादा म्हणतात. <clears throat> एक गंमत अशी सांगू का? माझ्या लाईव्हवरती तुमचा पहिला दोघींचा गृहप्रवेश आहे. <laughs> सॉरी हा. <laughs> माझ्या लाईव्हवरती घरातला गृहप्रवेश पहिला तुमचा दोघींचा. बाकी ठिकाणी तुम्ही लय वेळेस भेटले असेल, पण माझ्या इथं तुमचा नवीनच गृहप्रवेश. लावतो ना रे. मग काम आहे मग. शुभ संध्याकाळ सर. धन्यवाद दादा. वैष्णवी ताई नमस्कार. एखादा एक्स्ट्रा फोन पाहिजे बाहेर का? कमेंट अडकले ते.
लावा ना एकदा.
थांब ना. आणि <clears throat>
वर करा पुरं. करायची.
हम्म.
पूर्ण करणं हू करते.
एवढं कशाला गेले लोक माझे ए. हम्म रा रा असा पँगो थोडस कधी हल्लं तर गेलो. हम्म, पुरं सहा मिनिटं थांबलं ना बघ, मग वॉच टाइम येतो.
पंधरा वीस मिनिटं झाले लगे.
मग मग सहा मिनिटं थांबले बरोबर म्हणजे एकवीस.
सहा मिनिटं. पंधरा मिनिटं झाले मग एकवीस तर.
हम्म, आणखीन सहा मिनिटं बाकी ना.
किती लोक किती लोक पाहिजेत?
वीस एकवीस मिनिटं तरी थोडं थांबलं पाहिजे.
ला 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 ला.
कोण आहे? पटपट कमेंट करा.
हम्म, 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 हम्म. आय हम्म, काय रे यार, रोबो पाहिजे होता रे. ए दादा कुठे बघ बरं आमचा शोधून. हम्म,
दाबा ते.
हम्म,
दाबून बस.
काहीच नाही. असा रिमोट माय पाहिल्या ब्लूटूथ.
कमेंट आली.
कुठे? नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्ह वरती. I love you. काय म्हणता दादा, बाळू दादा?
लव यू जिंदगी.
लव यू जिंदगी. वा.
जेवण झालं का?
हो झालं दादा. हो दादा झालं ना. <clears throat> कल कलर्स मराठीवर.
तुमचं झालं का?
तुमचं झालं का भाऊ? नाहीतर <laughs> खरं खरं पिंपळगात वाघ आलेला आहे का भाऊ? हम्म, कोणा?
पकडला. रेस्क्यू.
बरं झालं बाबा, thank you रेस्क्यूचे.
आज लोक म्हणले.
हो का? अं, अवघडचे बो त्या वाघाचं.
मी जेवलो, जेवण करत आहे.
ओके दादा.
उत्तम जेवा.
हम्म, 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 हम्म. वाघाचा आवाज म्हणले, डरकळी म्हणले, मला भीती वाटते व पहिली.
तिकडचे लोक म्हणत आहे तीन दशा आरड आरडा रातचा.
अरे डरकळी फुकारल्यावर सगळे लोक घरातले घाबरले असते डर.
इथला आवाज येतो का?
मग अरे पण त्याला भूक लागली असेल ना जमतीची, मग माणस बकऱ्याला तनी सोडत त्यो. इतकी इतकी जबरदस्त शिकार असते वाघ आहे.
मी वाघाला नाही घाबरत.
अ, <laughs> तुम्ही रेस्क्यू मध्ये असेल भाऊ मग काय. हं.
Rescue team member.
हा, असं असेल भाऊ, तुम्ही रेस्क्यू टीम मेंबर मध्ये असेल भाऊ, मग तुम्हाला काय वाघाचं घाबरायचं काम आहे.
है आपण सगळ्यांचे कानं बघतो, बैलांचे कानं बघतो, बकऱ्यांचे कानं बघतो, कुत्र्यांचे कानं बघतो हात लावून. मग वाघ का कानाला हात लावू देत नाही? वाघ आणि लांडगा हे प्राणी कानाला का नाही हात लावू देत? मला प्रश्नाचं उत्तर पाहिजे. हिरण कानाला हात लावू देते? नाही, हिरण सुद्धा लावू देत नाही.
लाव दे ती.
हा, पक पकडल्यावर समजा.
वाघाचे लाव मग पकडल्यावर.
मला मला तुमच्याकडून उत्तर द्या पाहायचंय बाळू बाळू दादा, की वाघ, लांडगा, कोला हे व आपल्या कानाला हात का नाही लावू देत? बाकी प्राणी हात लावू देतात कानाला, स्पर्श करू देतात, मग बाकी प्राणी का नाही?
आम्ही जंगलात राहतो दादा.
आम्ही चांगलं. हो का दादा?
कोणत्या गावात?
तिकडे असेल नगरकडे येणार रे.
लावा ना मग फोन.
हा थांब. उत्तर पाय. कुत्रा हात लावू देते, गाय हात लावू देते, अं, कानाला घोडा हात लावू देते, बकरी हात लावू देते. मग वाघ आणि लांडगा आणि डुक्कर हे प्राणी का नाही लावू देत आपल्याला अंगाला हात?
डुक्कर लावले पकडल्यावर.
नाही, पकडल्यावर लावू देतात.
अरे आखाड्या नको नाच करू ना रे माझ्या दादा. माझा दादा कोणच नांदे पण ते वाढा.
हो का? बरोबर. <laughs> हेच मला उत्तर पाहिजे होतं. हो. <laughs> हो दादा. नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार. हो ताई.
एक मिनिटं दादांना गेला.
ए ए अरे थांब ना, लोक आले ना भाऊ.
आता ते गेले.
बाळू दादा नमस्कार.
बाळू बाळू दादा गेले. राकेश दादा नमस्कार. बाळू दादा नमस्कार.
अं, राकेश दादा नमस्कार. अरे तुला बोलवलं. हा पेटे आणेल त्यांना.
सोनाली ताई नमस्कार.
हम्म, धन्यवाद ताई.
बाबा बाबा, इमोजी किती पाठवून लावले.
सपोर्टिंग कमेंट येते. धन्यवाद ताई.
खाली डबल,
Thank you ताई.
खाली डबल, खाली बी, खाली बी,
सपोर्टिंग कमेंट येते. चष्मा आहे. अरे सपोर्टिंग आहे, सपोर्टिंग आहे त्या.
खाली लय मोठे. घेत चला खाली खाली
धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
घ्या ना खाली ऐकी. बरं.
हे चित्र कसं आहे? Thank you.
ओ ओ ओ ओ ओ ओ काय ते आता ओ ओ.
अरे सपोर्टिंग कमेंट असते ती. जिथं सपोर्टिंग कमेंटची मजा असला ना, तिथं वॉच टाइम वाढतो दुसऱ्यांचा समजा.
ओ ओ ओ ओ
मी आता समजा तो लाईव्हवर कोणी कमेंट नाही करायला लागलं तर ते लोक.
दादा दादा माझ्या कमेंट दादा दादा. राधे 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 राधे. बाळू दादा जेवण झालं का?
धन्यवाद ताई.
बाळू दादा जेवण झालं.
बाळू दादा जेवण झालं का?
वहिनी आली का? वहिनी आली का?
ना वहिनी आली का? धन्यवाद ताई. आ- काम आहेत बरं का.
मी जेवण करत आहे.
मी जेवण करत आहे.
जय शिवराय जय जय शिवराय जय शिवराय जय जिजाऊ जय जिजाऊ जय शिवराय जय शिवराय जय शिवराय जय शिवराय जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद ताई, धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ. समजा आता कोणी तुझ्या याला कमेंट करत अस नसलं समजा, तर मी तुला सपोर्टिंग कमेंट करणार आणि तुझे वॉच टाइम वाढणार थोडं.
उद्या येणार आहे.
हो.
ओ हो का बाळू दादा? काय नाही खात आहे.
हो का बाळू दादा? दमन नमस्कार ताई, नमस्कार. आ, बरोबर काढलं का नाही? ए काही नाही, काही नाही, अ, जाऊ दे आता. आल्याबद्दल धन्यवाद.
राजश्री ताई नमस्कार.
राजश्री ताई नमस्कार.
सोनाली ताई नमस्कार हो.
राजश्री ताई जेवण झालं का? समन सोनाली ताई नमस्कार हो. ए
फोन लावा आता.
सोनाली ताई तिला बोलत आहे, कॉल करू का सोनाली ताई?
नाही सोनाली ताई अजून मी शॉप वर आहे.
अरे पाय, अरे पाय मोआ, अरे पाय मोआ. या आधीच पायाला मुंगी आलेल्या आणि तुम्हाला पार रेटरोला का?
बाजूला कोण आहे दिलीप दादा?
हे अरे पोर ए ए तुमचा भाषा आहे कानाला का?
बाळू बाजूला कोण आहे दिलीप दादा?
तुमचा भाषा आहे तो. ते भास भावाचा पोरगा आहे म्हणजे तुमचा भाषा.
नको बाळू दादा का.
नको बाळूदादा, काम बाकी आहे.
जेवण झालं का?
हो ताई, जेवण झालं.
झेटू झालं.
जेवण ते इंग्लिश मधून एक्स लिहिलं असेल ते पडलं.
जे काही भाषा जे आणि वन जेवण झालं का दादा?
ओके. सकाळी Thank you, thank you. ए, गाडी कोण नेली बे?
चला गाव.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
चला गाव.
आता का गावात का?
हम्म.
Thank you, thank you. आणि दादान पकडलं तर?
दादा याच्या आधी फोन लावून पा.
मी ठीक आहे ताई.
आजच्या आधी गेले ते.
धन्यवाद, धन्यवाद. थांब, आपण दादाला फोन लावू. सोनाली ताई कसे आहात? राशी ताई म्हणता. चारुता ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. मी बरी आहे राशी ताई, सोनाली ताई म्हणतात. अं, ए राशी ताई कोण आपल्याला आईस्क्रीम घ्यायची आहे. <laughs> फोन पे करा राशी ताई मला आईस्क्रीम. सोनाली ताई, बाळूदा दादा, thank you ताई, thank you, thank you ताई, thank you. Sunil ताई लाईव्ह आहे का? हर हर महादेव ताई, हर हर महादेव. पण ताई मला रा- आईस्क्रीम पाठव, आईस्क्रीम, आईस्क्रीम पाठव, आईस्क्रीम, आईस्क्रीम पाठव मला फोन पे द्वारे. गोंद गोंद काय म्हणते त्याला, ते गोंद आहे म्हणते का काय? हर हर महादेव ताई, हर हर मन. लाईव्ह आहे. ओके. सकाळचे नऊ वाजून तीस मिनिट आले लाईव्ह. धन्यवाद ताई.
म्हणजे साडेनऊ.
Thank you ताई,
चला.
thank you, thank you.
हा.
हो हो. मला गोंदवाला, गोंदवाला नाही तो अं, मावा, मावा.
केसर.
मग या केसर मावा. मग मी लहान नाही तर काय?
लहान मुलं नसते खात, मोठेही खात असते.
मी लहान नाही तर के- मग मी लहानच आहे ना. Okay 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 okay. <laughs> ए, ए, अरे मा पाहायला रेल नको देऊ रे आधीच मग.
चला ना मग.
हा येतो येतो, थांब. शाब दादा पण लगा दे.
लावून फोन पुन्हा पप्पा येऊन जाईल.
धन्यवाद ताई, धन्यवाद. मला जावं लागेल आता आणि सर्वांना उद्या सकाळी भेटूया आपण.
धन्यवाद.
धन्यवाद सर्वांना. तर सर्वांना बाय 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 सर्वांना.
बाय दादा. बाय बाय, सगळे बाय बाय करू का.
Thank you आणि सर्वांना बाय बाय.
सगळे बाय बाय करू.
आणि आपण खाऊ आईस्क्रीम, आईस्क्रीम खाऊन येऊ.
नाही नाही नाही, आता उन्हाळा सुरू झालेला आहे ना. आता येतोय मी. दादांना पण फोन लावायचा आहे, दादा गावी गेलेले आहेत. तर फोन लावतो मी दादांना आणि भेटूया उद्या सकाळी. आणि उद्या सकाळी तुमच्यासोबत खास काहीतरी बोलायचं आहे, एंटरटेनमेंट करायचं उद्या, गाण्याचे भेंडे असणार.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. Thank you ताई, thank you,
Bye bye. ठा
thank you.
ठा ना.
थांब रे. अरे बापरे, कसा आवाज उरला. हो ना सोनाली ताई, येतो ताई आणि भेटूया उद्या सकाळी. एंटरटेनमेंट करणार आहे आपण साडेनऊ वाजता, दहा वाजता. ए काय काय करू राहिलं रे? तर उद्या भेटूया आपण. अं, तर सर्वांना बाय बाय.
हो चालेल दीपक दादा, मी वाचतो. ठीक आहे.
अरे थांब ना.